नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण थोडक्यात समाजशास्त्र या वैकल्पिक विषयाबद्दल चर्चा करणार आहे. समाजशास्त्र हा वैकल्पिक विषय आपण का निवडला पाहिजे ह्याच्याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट आपण पाहणार आहे या लेक्चर्समध्ये किंवा या असं ओव्हरऑल डिस्कशनमध्ये, की ज्यावेळेस आपण M P S C U P S सीची तयारी सुरू करतो आहे त्यावेळेस वैकल्पिक विषय म्हणजेच ऑप्शनल जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि निर्णायक असतो. म्हणजे त्याच्यावर आपले बरेच मार्क्स ठरतात, त्याच्यानुसार आपण आपलं सिलेक्शन ठरतं की आपल्याला कोणती पोस्ट मिळणार आहे. तर या संबंधित समाजशास्त्र या विषयाची निवड का का करावी याच्याबद्दलचं एक डिटेल एक्सप्लेनेशन आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहून घ्या की काय काय पॉईंट्स आहेत. पहिली गोष्ट एक महत्त्वाची आहे याच्यामध्ये की हा विषय जो आहे तो समजायला सोपा आहे, म्हणजे इझी टू अंडरस्टँड आहे. इझी टू अंडरस्टँड हा जो विषय आहे हा समजायला सोपा आहे. म्हणजे याचे काही कन्सेप्ट्स आहेत जे तुम्हाला सहजरित्या तुमचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड काही असू द्या, म्हणजे तुम्ही कोणत्याही शाखेतून चे ग्रॅज्युएट जरी असले, लॉ असू द्या, डॉक्टर असू द्या, इंजिनियर असू द्या किंवा बी ए बी कॉम जे काय तुमचं ग्रॅज्युएशन असलं तरी त्या संदर्भात कोणत्याही विषयाचा ग्रॅ ग्रॅज्युएट असला तरी हा विषय समजून घेताना अतिशय इझी आहे, लिहायलाही तेवढ्या प्रमाणात सोपं आहे. ह्याचे जे काय कन्सेप्ट्स आहेत ते पण समजायला अतिशय सोपे आहेत. सुरुवातीला आपल्याला ज्यावेळेस आपण नावं ऐकतो त्या त्यावेळेस आपल्याला थोडंसं हे नक्की काय आहे असं वाटायला लागतं, पण ज्यावेळेस आपण तो विषय समजून घेतो तो अतिशय सोपं होतो. याच्यामध्ये एक उदाहरण आहे बघा, कार्ल मार्क्स जे आहेत त्यांचं एलियनेशन नावाचं एक कन्सेप्ट आहे. एलियनेशन नावाचं एक कन्सेप्ट आहे ज्याला आपण मराठीमध्ये परकीय परकीयता साधारणपणे म्हणतो. तर अशा प्रकारचे जे कन्सेप्ट्स आहेत हे एकदा समजले की त्याच्यावर कंट्रोल घ्यायला सोपं होतं आणि लिहायलाही सोपं होतं. एलियनेशन म्हणजे काय की ज्यावेळेस औद्योगिक क्रांतीची सुरुवात झाली, म्हणजे इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन ज्यावेळेस झालं त्याच्यानंतर अनेक कामगार, म्हणजे आधीचं स्ट्रक्चर सोडून अनेक कामगार वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये फॅक्टरीजमध्ये येऊन जॉब करायला लागले. जॉब केल्यानंतर बऱ्याच वेळा त्यांचं कामाचं स्ट्रक्चर कसं होतं की कामाला येणे, काम करणे आणि निघून जाणे. त्याच्यानंतर त्यांना जे कामाचा मोबदला आहे, म्हणजे जो श्रमाचा मोबदला आहे त्याच्या बदल्यात त्यांना जे काय पैसे वगैरे मिळायचे, म्हणजे जे पैसे आहेत तेच त्यांचं साधारणपणे कामाचं स्वरूप होतं. मग याच्यातून काय झालं की केलेल्या कामाविषयी त्यांची जे आहे त्याच्याविषयी ते परात्म झाले, म्हणजे त्याच्याविषयी त्यांना ॲफिलिएशन नाही राहिलं. म्हणजे सपोज I T engineer आहेत, आत्ताचे जे इंजिनियर झालेले आहेत सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये काम करतात. सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना एखादं प्रोडक्ट त्यांनी तयार केलेलं आहे, त्याच्यानंतर ते प्रोडक्ट कंपनीच्या मालकीचं होतं, त्याचे युजर वेगळे असतात आणि परत त्या प्रोडक्टविषयी तो माणूस कधीही अटॅच होत नाही, म्हणजे त्याच्याविषयी तो एलिनेशन होतो. आणि एलिनेशननंतर आणखी त्याच्या बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत, म्हणजे औद्योगिक क्रांतीच्या काळामध्ये सुसाईड नावाची परत पुढे एक गोष्ट आलेली आहे. म्हणजे ज्या प्रकारचे सुसाईड्स होतात ते समाजामध्ये, तर बऱ्याच वेळा सुसाईड बद्दल आपले पूर्वग्रह असतात की सुसाईड जो केला जातो तो त्या माणसाच्या नकारात्मक भावनेतून झालेला आहे, त्याच्या आर्थिक ताणातून झालेला आहे. तर ह्याच्याविषयी डरकेम यांचं असं म्हणणं आहे की सुसाईड हा त्या माणसाचा सायकोलॉजिकल प्रॉब्लेम नसून हा समाजाचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे समाज एखाद्या माणसाला सुसाईड करायला लावतो. असे साधारण कन्सेप्ट आहेत जे अंडरस्टँड करायला सोपे आहेत, लिहायला सोपे आहेत. त्याच्यामुळं हा सब्जेक्ट निवड करताना इझी टू अंडरस्टँड आहे. तुमचं इरिस्पेक्टिव्ह ऑफ बॅकग्राऊंड, तुमचं कोणत्याही विषयाचं बॅकग्राऊंड असलं तरी तुम्हाला एक्सेल करायला या विषयामध्ये सहजपणे शक्यता आहे. त्याच्यामुळे बरेच जण हा विषय निवडतात. त्या निवडीमागचं कारण हे आहे की समजून घ्यायला सोपं आणि लिहायला सोपं. त्याच्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा याच्यामध्ये पॉईंट आहे तो म्हणजे हा विषय स्कोरिंग आहे बघा. म्हणजे समाजशास्त्र या विषयात स्कोरिंग, समाजशास्त्र या विषयात खूप जणांना खूप चांगले मार्क्स पडलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर यू पी एस सीचे रिझल्ट पाहिले आत्तापर्यंत, एम पी एस सी तर चालू होईल यानंतर, पण यू पी एस सीच्या वेळेस रिझल्ट पाहता तर या यू पी एस सीच्या रिझल्टमध्ये ऑलमोस्ट पहिल्या शंभरमधले जे आहेत, म्हणजे फर्स्ट हंड्रेड कॅन्डिडेटचं ज्या सिलेक्शन झालेलं आहे त्याच्यामध्ये जवळजवळ वीस ते तीस वीस ते तीस लोकांचा ऑप्शनल हा समाजशास्त्र असतो. म्हणजे कोणत्याही वर्षाचा तुम्ही जर डेटा घेतला तर त्याच्यामध्ये वीस ते तीस साधारण जे लोक आहेत सिलेक्शन होणारे जे आहेत ते पहिले शंभरमधले हे स्व समाजशास्त्र या विषयाचे आहे. त्याच्यामुळे याचं निवडीची ऑप्शनल घेताना बरेच जण या विषयामध्ये चूज करतात कारण याचे रिझल्ट तसे आहे. आणि ह्याच्यामध्ये आणखी एक आहे की तुम्ही मार्क्स फेच करताना तीनशे प्लस जे मार्क्स आहेत म्हणजे तीनशेपेक्षा जास्त मार्क हे अतिशय सहजपणे तुम्ही याच्यामध्ये मिळवू शकता. ऑफकोर्स त्याला अभ्यास करायला लागतो, पण जेवढे कष्ट बाकीच्या ऑप्शनलला घ्यायला लागतात त्या तुलनेमध्ये समाजशास्त्रामध्ये तीनशे प्लस मार्क काढणं अतिशय सहज आहे. म्हणजे त्याच्यामध्ये अनेक आपले स्वतःचे आपल्या अकॅडमीचे कॅन्डिडेट आहेत ज्याचं सिलेक्शन झालेलं आहे याच्यामध्ये, अगदी श्रीकांत विस्पुते सर असतील किंवा बाकीच्या नेहा भोसले मॅडम आहेत बघा, त्यांचं पण ऑल इंडिया रँक पंधरा होता, ज्या महाराष्ट्रामध्ये आता I S म्हणून आहेत. म्हणजे ऑलमोस्ट बरेच कॅन्डिडेटचे रिझल्ट आहेत. त्याच्यामुळं रिझल्ट फेचिंग आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण एक्झामची तयारी करायला येतो त्यावेळेस आपल्याला काहीतरी एम असतं की जे काय पोस्ट मिळवायचे आहे, I S आहे, I P S आहे, जे काय टार्गेट्स असतात सगळे ते मिळवण्यासाठी या ऑप्शनलचा फार मोठा तुम्हाला हातभार लागतो. आणि याचे पाचशे मार्क्स आहेत, म्हणजे थोडे पण नाही आहे, तर त्याच्यावर आपण येणारच आहे की याचा सिलेबस कसं आहे. तर इझी टू अंडरस्टँड आहे, स्कोरिंग आहे. त्याच्यामध्ये तिसरा एक महत्त्वाचा पॉईंट होतो बघा पुढे जाऊन की सिलेबस हे सगळं ठीक आहे, पण याचा सिलेबस कसा आहे तर ऑलमोस्ट सिलेबसचा ज्यावेळेस आपण पेपर वन आणि पेपर टू असं जे दोन डिव्हिजन करतो, पेपर वन अडीचशे मार्काचा आहे आणि पेपर टू जो आहे तो देखील अडीचशे मार्काचा आहे. तर पेपर वनमध्ये जे आहे ते साधारण दहा पॉईंट्स आहेत बघा, दहा पॉईंट्स आहेत आणि पेपर टूमध्ये पंधरा एक पॉईंट्स आहेत, जे की तीन तीन डिव्हिजनमध्ये तीन तीन युनिट केलेले, तीन तीन भागामध्ये पेपर वनमध्ये तीन भागामध्ये दहा पॉईंट डिवाईड केलेत आणि दुसऱ्या पेपरमध्ये पंधरा पॉईंट आहेत ते पण साधारण तीन ते चार भागामध्ये केलेले आहेत या ऑप्शनलचे. तर याच्यामध्ये इंटरेस्टिंग पार्ट असा आहे या ऑप्शनलच्या निवडीमागचं कारण पहा की यामधले जे आहेत दोन्ही पेपरमध्ये तीन ते चार पॉईंट्स यामधले म्हणजे दहा ते पंधरामधले तीन ते चार पॉईंट जे आहेत ते ओव्हरलॅपिंग आहेत.
तीन ते चार पॉईंट ओव्हरलॅपिंग आहेत, म्हणजे जे पेपर वनला आहेत तेच पेपर टूला आहे. म्हणजे ऑलमोस्ट तीन ते चार पॉईंट जरी म्हणलं तर तीस टक्के सिलेबस दोन्ही पेपरचा, तीस ते चाळीस टक्के सिलेबस दोन्ही पेपरचा कॉमन आहे, पेपर वनचा आणि पेपर टूचा. कारण की पेपर वन हा समाजशास्त्रावर भाष्य करतो आणि पेपर टू भारतीय समाजशास्त्रावर भाष्य करतो. मग याचंच एक उदाहरण घ्यायचं झालं तर आपण पा पाहू शकतो की फॅमिली सिस्टीम आहे, म्हणजे फॅमिली सिस्टीम जे आहे म्हणजे आपण त्याला जे कुटुंब व्यवस्था म्हणतो, कुटुंब व्यवस्था. तर ही कुटुंब व्यवस्था जी आहे ह्या दोन्ही सिलेबसमध्ये आहे. कुटुंब व्यवस्था कशी आहे, मग ओव्हरऑल समाजशास्त्रामध्ये कुटुंब व्यवस्थेवर भाष्य केलेलं आहे ते कसं आहे, आणि भारतीय कुटुंब व्यवस्था कशी आहे याच्याबद्दल पण साधारण भाष्य केलं आहे. कुटुंब व्यवस्थेचं ज्यावेळेस चर्चा करताना दोन्हीकडे पण सेम उदाहरणं वापरले तरी चालतात. म्हणजे ज्यावेळेस आपण भारतीय कुटुंब व्यवस्थेबद्दल बोलतो त्याच्यानंतर मॅरेज सिस्टीम आहे, लग्नाची जी व्यवस्था आहे, लग्न संबंधीचं जे आहे मॅरेज सिस्टीम जे आहे ते पण दोन्हीही पेपरमध्ये आहे, मॅरेज सिस्टीमबद्दल चर्चा आहे. मग याचे काही काही पॉईंट्स आहेत पहा जे तुम्ही अगदी फक्त सोशोलॉजीलाच वापरता येत नाही तर ते एस एला वापरता येतात, निबंधामध्ये वापरता येतात, जी एस वनमध्ये येतात, त्याच्यावर आपण बोलू बोलूयात. आता लग्न व्यवस्थेमध्ये काही पॉईंट्स आहेत बघा, म्हणजे भारतीय समाजामध्ये, भारतीय समाज जो जी एस वनचा पण टॉपिक आहे त्याला पण हेच क्वेश्चन्स येतात की भारतीय समाजामध्ये लग्न व्यवस्थेबद्दल खूप विविधता आढळते. म्हणजे तुम आपलं ऑब्झर्वेशन केलं तर हे कॉमन सेन्सिकल ऑब्झर्वेशन आहे, तुम्ही कधीही करा तुम्हाला त्याच्याबद्दलचं पॉईंट सापडत जातील. या लग्न व्यवस्थेमध्ये ज्यावेळेस महाराष्ट्राच्या लग्न व्यवस्थेबद्दल आपण चर्चा करतो, आता हे तुमच्याशी संबंधित आहे पहा, महाराष्ट्राच्या लग्न व्यवस्थेबद्दल ज्यावेळेस चर्चा करतो तर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये मामाच्या मुलीबरोबर लग्न करतात पहा. मामाच्या मुलीबरोबर लग्न करणे हे कॉमन प्रॅक्टिस आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही उत्तरेकडे जाता म्हणजे उत्तर प्रदेश वगैरे ज्या उत्तरेच्या भागातील राज्यांकडे जातात त्यावेळेस त्यांच्या ह्याच्यामध्ये की मामाची मुलगी ही बहीण मानली जाते, मग तिथे ते लग्न होत नाहीत बघा. म्हणजे ती त्यांचं जे आहे मॅरेज रिलेशनच्या ज्या सिस्टीम आहेत, महाराष्ट्रामध्ये मामाच्या मुलीवर लग्न होतं, पण जे तुम्ही यू पी उत्तर प्रदेशच्या भागात गेले तर मामाच्या मुलीला बहीण मानलं जातं. अशा प्रकारच्या व्यवस्थेसंबंधीचे जे आहेत हे वेगवेगळे पॉईंट्स आहेत, हे सगळे पॉईंट्समध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहे. आणि ओव्हरलॅपिंग आहे, म्हणजे हेच तुम्हाला अगदी जी एस वनला येईल, हेच तुम्हाला पेपर टूमध्ये आहे, आणि सिमिलर मॅरेज सिस्टीम जे आहे लग्न व्यवस्था जे आहे पेपर वनला आहे. असे almost thirty percent syllabus paper one आणि टूचा कॉमन आहे. ह्याच्या मॅरेज सिस्टीमबद्दल आणखी पण बोलता येईल की लग्न व्यवस्थेसंबंधी ज्यावेळेस लग्न होतात त्यावेळेस मुली ज्या आहेत त्या नांदायला येतात, आपण असं जे आहे तर मुलाच्या घरी. तर हेच जर तुम्ही मेघालय राज्यामध्ये गेले, मेघालय जे आहे मेघालय तर मेघालयमध्ये मॅट्रायकल सोसायटी आहे बघा, मॅट्रायकल सोसायटी. मग ह्याच्यामध्ये काय होतं तर मुलगा नांदायला जातो, म्हणजे मुलगा मुलीच्या घरी जाऊन राहतो आणि जे काय आहे म्हणजे संपत्तीचा जो वाटप आहे तो संपत्ती मुलीकडून आईकडून मुलीला जाते, मुलीकडून त्याच्या मुलीला जाते. आणि इन केस इन केस जर मुलीची डेथ झाली तर त्या मुलाचं लग्न त्या मुलीच्या आईबरोबर लावून दिलं जातं, कारण की संपत्तीचा जो आहे इनहेरिटन्स टिकवायचा आहे त्यासाठी. हे अशा साधारणपणे विविधता आहे बघा. म्हणजे हे सगळं समाजशास्त्राचा भाग आहे, त्याच्यामुळे ते इंटरेस्टिंग पण होतं, लिहायला इझी आहे, अंडरस्टँडिंगला इझी आहे आणि ते करंट अफेअरच्या माध्यमातून आणखी चर्चा करतात. तर त्याच्यामुळं या विषयाचा जो रेशो आहे मार्क्स फेच करायचा तो फार जास्त आहे. त्याच्यामुळे सोशोलॉजी ऑप्शनल हा all over most chosen option आहे बघा. खूप लोक सोशोलॉजी या कारणामुळे घेतात की इंटरेस्टिंग आहे, अंडरस्टँडिंग आहे, लिहिता येतं आणि मार्क्स फेच होऊन रिझल्टचं प्रमाण पण इतर ऑप्शनलपेक्षा सर्वात चांगलं आहे बघा जी एसमध्ये. आणखी काय काही पॉईंट आहेत बघा, म्हणजे फक्त पेपर हा सिलेबसच्या संदर्भात पाहिलं आपण, ह्याचे जे आहेत ऑलमोस्ट तुम्हाला G S one to G S four आणि एस ए जो आहे आपला निबंधाचा पेपर, एस ए जो आपला निबंधाचा पेपर आहे, या चारही पेपरमध्ये समाजशास्त्र या विषयाचा उपयोग होतो. मग कशा प्रकारे करता येईल तर सोशोलॉजी ऑप्शनलमध्ये असणारा एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे बघा, लँड रिफॉर्म्स. लँड रिफॉर्म्स जो आहे ज्याला आपण साधारण भूसुधारणा जे आहे, भूसुधारणा भूसुधारणा जे आहे ह्या संदर्भातला जो टॉपिक आहे जो मोस्ट इंडियन सोसायटीमध्ये भारतीय समाजामध्ये खूप चर्चेला चर्चेला आलेला पॉईंट आहे. मग ह्याच्यावरचं जे आहे भूसुधारणेचं लँड रिफॉर्मचं जे आहे ते समाजशास्त्रातला विचारला जाणारा पेपर टूचा फार महत्त्वाचा टॉपिक आहे. तोच तुम्हाला पेपर वनमध्ये येतो. जी एस पेपर टूमध्ये पण भूसुधारणा आहे, इव्हन सिव्हिल सोसायटी आहे, तोच भूसुधारणेसंदर्भातले त्याचे इम्पॅक्ट जे जे पडतात त्याच्या केस स्टडीज, म्हणजे इथिक्सच्या पेपरला जे आपलं चे पेपर फोर आहे, जी एस पेपर फोर, त्याच्यामध्ये ज्या केस स्टडीज आहेत त्या केस स्टडीजमध्ये सुद्धा साधारण लँड रिफॉर्म्स किंवा त्या संदर्भातले जे जे आहेत मॅजिस्ट्रेटच्या पॉवर, त्या संदर्भातले जे जे क्वेश्चन्स विचारले जातात त्या त्याच्याशी रिलेटेड आहे. मग लँड रिफॉर्मचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लँड रिफॉर्म्स काय आहे, याचा हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्ह पण आपल्याला कामाला होतो, म्हणजे हिस्ट्रीच्या पेपरला पण लँड रिफॉर्मबद्दलची चर्चा आहे. म्हणजे साधारण असं म्हटलं जातं की ज्यावेळेस अठराशे पंच्याऐंशीला अठराशे पंच्याऐंशी साली ज्यावेळेस काँग्रेसची इस्टॅब्लिशमेंट झाली बघा, काँग्रेसची स्थापना झालेली अठराशे पंच्याऐंशीला, आणि त्याच्यानंतर जे मवाळ जहाल गट सगळं झालं आणि गांधींचा राईज आहे एकोणीसशे सतरा नंतरचा, म्हणजे निळीचा साधारण सत्याग्रह झाला, त्याच्यानंतर चंपारणला आणि त्याच्यानंतर खेडा सत्याग्रह वगैरे, आणि त्याच्यानंतर गांधींचा जो राईज झालेला आहे सगळा, त्याच्यामध्ये त्या राईजमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे काय लँडच्या बद्दलचे लोकांचे डिसेंट होते, असंतोष होते, ते लोक मोठ्या प्रमाणात काँग्रेसला येऊन मिळाले आणि काँग्रेसने त्यांना ॲश्युरन्स दिला त्यावेळेस की आम्ही तुम्हाला जे आहे भूसुधारणेसंबंधी विविध कायदे करू. मग त्याच्यानंतर काय झालं, एकोणीसशे तीस पस्तीसला म्हणजे समाजशास्त्रात पण आहे आणि हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्हमध्ये आहे. एकोणीसशे पस्तीस नंतर साधारणपणे जे भांडवल कॅपिटलिस्ट जे लोक आहेत, इंडियन कॅपिटलिस्ट मोस्टली भारतीय भांडवलवादी लोक जे आहेत ती साधारण काँग्रेसचा भाग झाली. आणि मग त्याच्यानंतर थोडंसं दुर्लक्ष या भूसुधारणा चळवळींकडे व्हायला लागलेलं आहे. आणि ऑलमोस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला गांधींची डेट डेथ आहे आणि एकोणीसशे बावन्न नंतर जे लँड रिफॉर्मचे वेगवेगळे कायदे आणले त्या लँड रिफॉर्मचे कायदे वेस्ट बेंगॉल आणि केरळ जर सोडला तर त्याचे जास्त प्रभाव कुठं पडलेला नाही आहे. मग त्यानंतरचा जो आहे मग तो जे सगळे कायदे आहेत मग त्या सगळ्यांचा डिटेल की बाबा कसं कसं झालं आहे, त्याच्यानंतर लँड रिफॉर्ममध्ये बदल, त्याचे इम्पॅक्ट्स आणि अजून पण त्याचे परिणाम होतात आहे का, अशा चर्चा आहेत. मग एक मेजर आणखी काय आहे बघा, भूदान चळवळ आहे. भूदान चळवळ मग याच वेळेस डाव्या चळवळींचा जोर वाढू नये म्हणून भूदान चळवळ जी आहे म्हणजे त्या कारणाने आलेलं नाही आहे, पण भूदान चळवळीचा साधारण काउंटर मानलं जातं डाव्या चळवळीला. मग यांचे प्रवर्तक कोण आहे भूदान चळवळीचे, तर विनोबा भावे जे आहेत. तर विनोबा भावेंनी भूदान चळवळ सुरू केली आणि सेल्फ डोनेशननी म्हणजे स्वतःहून जे लँड सगळ्यात जास्त डोनेट करतात मग ते डोनेट केलेली लँड ज्यांच्याकडे जमिनी नाही आहे त्या लोकांना ती ज ती वाटले गेले, त्याच्यासाठी कायदे केले गेले, कायद्याच्या मार्फत जमिनी दिल्या गेल्या आणि बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात त्याचं झालं आहे. पण सुरुवात याची आंध्र प्रदेशमध्ये झाली होती. भूदान चळवळीमध्ये एक शेट्टी नावाचा शेतकरी होता ज्याने शंभर एकर त्याची स्वतःची भूदान चळवळीला दान दिले होते. अशा प्रकारचे इझी टू अंडरस्टँड कन्सेप्ट आहेत बघा ह्याच्यामध्ये. आणि हेच कन्सेप्ट तुम्हाला हिस्ट्रीला आहे, इव्हन प्रिलियम्सला म्हणजे यू पी एस सी प्रिलियम्सला सुद्धा यातले ज्यावेळेस बारकावे विचारले जातात की भूदान चळवळीचं जे सगळं स्ट्रक्चर आहे किंवा ग्रामदान नावाची पण गोष्ट याच्यामध्ये आलेली आहे. काय ग्रामदान, ग्रामदान म्हणजे काय की टोटल गावच डोनेट करून टाकलेलं आहे, म्हणजे गावाची सगळी जमीन डोनेट केली आहे आणि एक ट्रस्ट इस्टॅब्लिशमेंट केली आहे, म्हणजे एक ट्रस्ट आणली आहे, त्या ट्रस्टमध्येच ट्रस्टच्या नावावर असणार जे काय उत्पन्न होणार ते सगळ्यांनी मिळून करायचं आणि ते उत्पन्न नंतर डिस्ट्रीब्यूट करायचं. अशा प्रकारचे कन्सेप्ट्स आहेत. हे समाजशास्त्राचा भाग आहेत, कारण की समाज हा रिलेटेड आहे बा, म्हणजे समाजशास्त्राचं इव्हन समाजशास्त्राचं स्टार्टिंगच आहे समाज आणि शास्त्र. म्हणजे ज्यावेळेस एखाद्या समाजाचा अभ्यास केला जातो त्यावेळेस आपण त्या समाजशास्त्राबद्दल चर्चा करतो. मग याच्यावर हे साधारण इझी टू अंडरस्टँड ज्याचे इम्पॅक्ट्स ऑलमोस्ट तुम्हाला शंभर मार्कांपर्यंत याचा पेंडुलम बाकीच्या पेपरमध्ये फायदा देणार आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन तुमचं ॲनालिटिकल स्किल आहे, म्हणजे विश्लेषण करण्याची एखाद्या गोष्टीकडे पाहण्याची दृष्टी ती पण त्यामध्ये वाढायला लागते. किंवा ज्यावेळेस आपण एखाद्या विषयावर चर्चा करतो तर त्याचे पर्स्पेक्टिव्ह आपल्याला जनरेट व्हायला लागतात वेगवेगळे. हा एक ऑप्शनलचा या फायदा आहे. इव्हन समाजशास्त्र म्हणजे सायन्सच आहे, प्युअर समाजचं जे शास्त्र आहे सो आणि ते सगळं म्हणजे त्याच्यामध्ये सगळंच आलं. तुम्ही सायन्समध्ये जे जे येतं तर त्याच्या रिसर्चच्या संशोधनाच्या मेथड आहेत, पद्धती आहेत, त्या माध्यमातून सगळं रिसर्च करून ऑलमोस्ट ज्या थेअरीज येतात त्याच्यावर आपला अभ्यास करायचा. याच्या वेगवेगळ्या थिंकरच्या थेअरीज आपल्याला एक्झामला आहेत त्या आपण त्याच्यामध्ये चर्चा करणार आहे. हे सगळे पॉईंट आहेत बघ. याच्यामध्ये आणखी काय, सोशोलॉजी हा ऑप्शनल परत एकदा सांगतो की मोस्ट मार्क फेचिंग आहे. आणि सर्वात महत्त्वाचं यांचं आणखी एक जी गोष्ट आहे समाजशास्त्र या विषयाविषयी सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला टाईम आहे. बघा, टाईम जो आहे की ऑप्शनलची रेस जी आहे की ओव्हरऑल सर्वांना वेळ समान आहे. ऑप्शनल चूज जे करायचं आहे, ऑप्शनल निवडीचं स्वातंत्र्य प्रत्येक विद्यार्थ्याला आहे. मग आपण निवड करताना कोणता ऑप्शनल घ्यावा याच्याबद्दलचे जे काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये समाजशास्त्र या विषयामध्ये तुम्हाला शंभर टक्के जे आहे ती वेळेची तुमची बचत होते. म्हणजे बाकीच्या ऑप्शनलला तयारी करणारा लागणारा वेळ हा समाजशास्त्र या अभ्यास या वैकल्पिक विषयामुळे पन्नास टक्क्यापेक्षा कमी येतो. आणि जे करंट अफेअर्सला तुमचं डेलीचं आहे ते तुम्ही डेलीचं करंट अफेअर्सच ह्याच्यासाठी उपयोगात येतं. म्हणजे एवढं त्याचं आहे, वेळेची बचत होते. कारण की ऑप्शनल लहानच आहे, म्हणजे बाकीच्या कोणत्याही ऑप्शनलशी तुम्ही तुलना करा त्या तुलनेत त्याचा टाईम हा लागणारा कमी आहे. म्हणजे फिफ्टी पर्सेंट टाईम रिड्युसिंग आहे की जर व्यवस्थित अभ्यास केला तर तीन महिन्यामध्ये थ्री मंथ्समध्ये ऑप्शनलचा अभ्यास पूर्ण फर्स्ट टाईम रिडिंगसहित त्याचा ऑप्शनलचा अभ्यास पूर्ण करणे शक्य आहे. आणि थोडासा त्याचा वेळ जरी लागला आणखी तर चार मंथ्समध्ये आरामशीर याची तयारी होते आणि व्यवस्थित तयारी होते. चार महिन्यामध्ये सोशोलॉजी या ऑप्शनलची नीट तयारी करता येते. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर ज्यावेळेस सेकंड रिव्हिजनला जाल तर पंचेचाळीस दिवसामध्ये फोर्टी फाय डेजमध्ये हा ऑप्शनल सेकंड टाईम रिवाईज होतो. आणि थर्ड रिव्हिजनला तुम्ही ते पंधरा ते वीस दिवसामध्ये उरकू शकता. ज्या ज्याच्यामध्ये तुमच्या ज्या नोट्स आहेत फायनल नोट्स की शंभर पेजेसपर्यंत तुम्ही त्या मायक्रो नोट्स आणू शकता. हा त्याचा फायदा आहे. म्हणजे त्याचा जो time with respect to time म्हणजे U P S C M P S सीची जी एक्झाम आहे ती विथ रिस्पेक्ट टू टाईमच आहे. ही सगळी फाईट टाईम मॅनेजमेंटची, अपार्ट फ्रॉम नॉलेज आणि स्टडी हे जे सगळं आहे अभ्यासा प व्यतिरिक्त की हे जे आहे अकॅडमिक्स तर ते चालूच आहे म्हणजे पी एच डीपर्यंत बाकीच्या सगळ्या फील्डमध्ये. पण यू पी एस सीचं जे आहे ते सगळं टाईम मॅनेजमेंटचा गेम आहे की तुम्हाला एवढा एवढा वेळ आहे, एवढा एवढा वेळ तुम्हाला एवढे एवढे सब्जेक्ट आहेत आणि तुम्हाला रिझल्ट आणायचं. तर हा ऑप्शनल चूज का करायचा ह्याचं आणखी एक सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमची वेळेची बचत आहे. तुम्हाला बाकीच्या सब्जेक्ट्सला G S one two four आणि जे एस ए आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त वेळ द्यायला संधी या ऑप्शनलमुळे तुम्हाला शंभर टक्के मिळते. त्याच्यानंतर याचं मटेरियल जे आहे मटेरियलची अवेलेबिलिटीवर आपण थोडक्यात चर्चा करू की मटेरियल कसं आहे. तर ऑलमोस्ट याचं मटेरियल दोन्ही भाषांमध्ये मराठी मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये याचं भरपूर मटेरियल अवेलेबल आहे. म्हणजे मराठीमध्ये पण आहे, इंग्रजीमध्ये पण आहे. त्याच्या पर्सनल जे आहेत आपल्या नोट्स आहेत अकॅडमीच्या मार्फत, आपल्या उमई अकॅडमीच्या मार्फत ह्याच्या नोट्स देखील आपणाला सर्वांना मायक्रो नोट्स त्याच्या मिळतील. म्हणजे ज्या ज्या आहे एक्झामसाठी अति उपयुक्त ज्या नोट्स आहेत दोन्ही लँग् ह्याच्यामध्ये मराठीमध्ये इंग्लिशमध्ये याच्या नोट्स मिळतील. पर्सनल मेंटरशिप आहे, आपण स्वतः रेग्युलर टेस्ट घेऊन साधारण प्रगती कशी होते, त्याच्यामध्ये मार्क्स फेच होतात का, कुठं गुंतते हे आहे. आणि मराठीचा जे आहे म्हणजे जर रेफरन्स मटेरियल काढायला गेलं तर वाय सी एम यूचं आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं मटेरियल इझी टू अवेलेबल आहे आणि इंग इंग्रजी माध्यमाचं इग्नूचं मटेरियल आहे, रेफरन्स बुक आहेत हरलंबस यांच्यासारखे जे आहेत किंवा बाकीचे बरेच मटेरियलचे काहीही याच्यामध्ये इश्यू नाही, मटेरियल भरपूर आहे, करण्याची बाजू आहे, म्हणजे आपण त्याच्यावर किती एफर्ट्स टाकतोय आणि जास्त मार्क आपण कसे फेच करतो हे आहे. आपल्या अकॅडमीच्या मार्फत त्याच्या मायक्रो नोट्स, त्याचे लेक्चर्स हे एकदम पॉईंट टू पॉईंट आणि प्रिसाईज, म्हणजे जास्त काय त्याच्यामध्ये न वाढवता एक्झामच्या दृष्टिकोनातून जास्त मार्क फेच करण्यासाठी जे जे करता येईल तेवढं आपल्या माध्यमातून ते देण्यात येईल. ह्याच्यामध्ये नोट्स आणि त्याच्या रेग्युलर टेस्ट, इव्हॅल्युशन, फीडबॅक हा जो साधारण प्रोग्राम आहे आपण तो तीन महिन्याचा प्रोग्राम आपला आहे तो आपण रन करतोय बघा. तीन महिन्याची बॅच असेल आपली, त्याचे डिटेल्स आपल्या ॲपवर आहे, ते आपण त्याच्यावर जाऊन तुम्ही सविस्तर पहा. तर हे साधारण कोणताही ऑप्शनल घेण्यामागं हे आपण पॉईंट डिस्कस करतो बघा. परत एकदा मी तुम्हाला सांगतो की ऑप्शनल हा ऑप्शनल चूज का करावा, तर याचे काही महत्त्वाचे कारणं परत एकदा व्यवस्थित पहा. पहिली गोष्ट म्हणजे समजायला सोपा आहे, इझी टू अंडरस्टँड आहे, समजायला सोपा आहे, विषय हा समजायला सोपा आहे, त्याच्यामुळे त्याचे कन्सेप्ट जे आहे एकदा समजले तर ते लिहायला त्याचं आणखी जास्त प्रमाणात त्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला एक्सप्रेस करता येतं. दुसरी गोष्ट याच्यामध्ये महत्त्वाची जी आहे स्कोरिंग आहे बघा. हा सब्जेक्ट स्कोरिंग जे आहे आपण पाहिलं की या विषयामध्ये तीनशे प्लस मार्क्स मिळवणे हे शक्य आहे आणि त्याच्यामध्ये तीनशे प्लस मार्क मिळाल्यानंतर त्याची पोस्टचं जे रिक्वायरमेंट आहे, म्हणजे तुम्ही इवन प्रिव्हियस इयर कोणत्याही वर्षाचे पहा की पहिल्या शंभरमधले, मागं सांगितलं मी, पहिल्या शंभरमधले वीस ते तीस विद्यार्थी हे समाजशास्त्र या विषयाचे आहेत, वीस ते तीस ऑलमोस्ट. तिसरा विषय आहे जो आहे तो आपण सिलेबसचं थोडक्यात पाहिलं बघा. याचा सिलेबस जो आहे तो पेपर वन आणि पेपर टूचा तीस ते चाळीस टक्के सिलेबस हा कॉमन आहे. फक्त पेपर टूमध्ये तो भारताच्या संदर्भात स्पेसिफिकली घेतला आहे, पेपर वनमध्ये तो समाजशास्त्र म्हणून जे आहे म्हणजे तो तीस ते चाळीस टक्के सिलेबस हा सारखा असल्यामुळं तिथंच आपला बराच बऱ्यापैकी वेळ वाचून जातो, म्हणजे ऑलमोस्ट तो रिड्यूसच होऊन जातो टोटल दोन्ही पेपरचं म्हणून पाचशे मार्कांचं जे आहे. आणि नेक्स्ट त्याच्यामध्ये आपण पाहिलं फोर्थ जो पाहिलं त्याचा टाईमचा जो पेंड्युलम आहे वेळेचा, वेळेची बचत होते बघा याच्यामध्ये. म्हणजे बाकीच्या ऑप्शनला तुम्ही पा का पहा सिलेबस पाहून घ्या, सिलेबसचे डिटेल पॉईंटच पहा की फार डिटेल आहे, त्याच्यामुळं आपल्याला याच्यात वेळेचं होतं, कमी वेळेमध्ये आपल्याला व्यवस्थित तयारी करता येते, कॉन्फिडन्स बिल्ड होतो, लिहितानाचा कॉन्फिडन्स बिल्ड होतो, हे जे सगळं आहे ह्याच्यामध्ये आहे. आणि बाकीचं जे आहे बाकीच्या पेपरमध्ये G S one to G S फोरमध्ये almost including S A almost आपल्याला शंभर मार्कांच्या याच्यामध्ये शंभर ते एकशे वीस मार्कांची साधारण आपल्याला हेल्प होते याच्यामुळं. त्याच्यामुळं हा ऑप्शनल चूज करताना हे पॉईंट अवश्य लक्षात ठेवा. आणि एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा, सक्सेस रेशो हा समाजशास्त्र हा विषयाचा या ऑप्शनलचा सर्वात जास्त आहे आत्तापर्यंतच्या बाकीच्या ऑप्शनलच्या तुलनेमध्ये. त्याच्यामुळं बरेच लोक हे ऑप्शनल घेता येतात इरिस्पेक्ट ऑफ एज्युकेशनल बॅकग्राऊंड तुमचं कोणतंही असू द्या, या ऑप्शनलमध्ये एक्सलन्स मिळवणं, त्याच्यावर कंट्रोल घेणं हे बाकीच्या ऑप्शनलपेक्षा जास्त आहे. त्याच्यामध्ये एस एचे काही टॉपिक्स आहेत बघा, म्हणजे तेव्हा ओघाने आलेच आहे, तर वाचून दाखवतो की साधारण एसे निबंधाचा उपयोग, निबंधासाठी या टॉपिकचा उपयोग कसा होतो. दोन टॉपिक दोन आहेत एसेचे टॉपिक. एकोणीसशे त्र्याण्णवचा एक आहे बघा, एकोणीसशे त्र्याण्णवचा एसे आहे की men have failed, men have failed, let the women let the women take over, men have failed, let the women take over, की पुरुष जे आहेत यांना अपयश आले आणि आता इथून पुढं जे आहे सगळंच म्हणजे याच्यामध्ये विचार करण्याची आपली कॅपॅसिटी आहे की let the women take over, की महिलांना आता टेक ओव्हर करू द्या. मग काय टेक ओव्हर करायचं आहे काय नाही ह्याच्यावर एसेमध्ये लिहिताना समाजशास्त्र या विषयाचा अतिशय उपयोग होतो की महिलांसंबंधीतचे जे जे टॉपिक आहे मग महिलांचं सगळंच आहे. म्हणजे जी एस वनला जी एस वनमध्ये साधारणपणे भारतीय समाजाचा एक टॉपिक आहे, त्याच्यावर पाच ते सहा क्वेश्चन्स असतात, त्याची वेगळी तयारी करायची गरज पडत नाही ऑप्शनल असलं की. त्याच्यामध्ये पण एक महिलांच्या संदर्भातच सेम क्वेश्चन्स आलेला होता त्यावेळेस की गांधीयन पिरियडमध्ये गांधीयन पिरियडमध्ये महिलांचं योगदान काय होतं, की गांधींच्या काळामध्ये स्वातंत्र्य गांधींच्या काळामध्ये स्वातंत्र्यासाठी महिलांचं योगदान काय होतं याच्या संदर्भातलाच क्वेश्चन होता. मग हे याच्यावर काय आहे की महिलांचं असोसिएशन जे एकोणीसशे सतरामध्ये बेंगॉलपासून सुरू झालं, त्याच्यामध्ये ज्या सगळ्या महिला आहेत, सरला सरलादेवी चौ चौधरी आहेत, ज्या बाकीच्या महिला आहेत मग त्यांचं योगदान कसं होतं, सरोजिनी नायडू आहेत, या सगळ्यांबद्दलची चर्चा पण या माध्यमातून आपल्याला करता येते. त्याच्यामुळं ह्याचा उपयोग हा अनेक सब्जेक्टमध्ये याचे रिफ्लेक्शन्स पडतात आणि तुम्हाला स्वतःचा पण त्याच्यामध्ये होतो. आणखी एक बघा, हा एकोणीसशे त्र्याण्णवचा आहे, एक दोन हजार वीसचा एक एसे आहे बघा, दोन हजार वीसचा एक आहे की पॅट्रायकी जे आहे पॅट्रायकी जे आहे म्हणजे पुरुष प्रधानता ही दिसत जरी नसली दिसत जरी नसले तरी पॅट्रायकी ही सोसायटीचा कंट्रोल करते. म्हणजे पुरुष प्रधानता ही दिसत जरी नसली तरी ती कंट्रोल करते. मग ह्याच्या संदर्भात बघा करंट अफेअर्सला अनेक गोष्टी येतात, तुमच्या समोर घडतात, तरी ते बऱ्याच वेळा आपल्याला त्याच्या जाणीवा नसतात कारण की आपल्याला पूर्वग्रह असतात. म्हणजे ह्याच्यामध्ये काय आहे, पॅट्रायकी कशी वर्कआउट होते की साधारणपणे सगळीकडेच आहे, म्हणजे महिलांना जे दिले जाणारे अधिकार आहेत बघा की बाय लॉ कायद्यानुसार महिलांना पन्नास टक्के हे वडिलोपार्जित, वडिलांची जी जी संपत्ती आहे त्याच्यामध्ये महिलांना मुलींना पन्नास टक्के संपत्तीचा अधिकार हा कायद्याने दिलेला आहे. पण तरीही ज्या वेळेस हा संपत्ती मुलीच्या नावावर करण्याची वेळ येते तर बऱ्याच वेळा पुरुष पालक जे आहेत आणि ते मुलाच्या नावाने शंभर टक्के करतात पहा, म्हणजे थोडंफार देऊन इकडे तिकडे काय जे आहे ते तेवढं देतात आणि त्याच्यानंतर ती नावं केली जाते. म्हणजे पॅट्रायकी ही दिसत नाही आहे पण ती एक्झिस्ट वर्कआउट करते की काहीही संपत्ती मुलीला न देता मुलीच्या सह्या घेतल्या जातात. हे आज भारतातलं भीषण वास्तव आहे. या संदर्भातल्या ज्या चर्चा आहेत त्याच्या माध्यमातून एस एमध्ये तुम्हाला हे सगळं लिहिता येईल. हे कधी लिहिता येईल, ज्यावेळेस तुम्हाला त्याचं अंडरस्टँडिंग होईल आणि ते अंडरस्टँडिंग हे आपल्याला या सब्जेक्टच्या मार्फत करता येतं पहा.
अनेक दिशांनी विचार करण्याची कॅपॅसिटी तुमची शंभर टक्के ऑप्शनलच्या माध्यमातून डेव्हलप होते. परत जे आहे कन्क्लूड करताना आपण एवढं सांगू की हा ऑप्शनल का निवडावा, तर समजण्यास सोपं आहे, इझी टू अंडरस्टँड आहे, स्कोरिंग आहे, तीनशे प्लस मार्क्स घेणं आहे, सिलेबस याचा जो आहे तो ओव्हरलॅपिंग आहे, ऑलमोस्ट दोन्ही पेपरचा मिळून तीस चा तीस टक्के तीस ते चाळीस टक्के सिलेबस कॉमन आहे, वेळेची बचत होते, टाईमचं जे आहे, आणि ह्याचे reflection G S one to four या सगळ्या पेपरवर पडतात. त्याच्यामुळं हा ऑप्शनल घेणं हा जो निवडीचं जे क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये हे सगळे क्रायटेरिया आहेत. आणि सक्सेस रेशो मी तुम्हाला सांगितलं की सक्सेस रेशो याचा कायम राहिलेला आहे. हा ऑप्शनल कधीच असं झालं नाही आत्तापर्यंत की ह्या ऑप्शनलचे रिझल्ट हे निगेटिव्ह आलेत. असे बरेच ऑप्शनल आहे की पबॅडसारखा ऑप्शनल आहे की ज्याचे रिझल्टमध्ये मध्ये फार निगेटिव्ह होते, किंवा जॉग्राफीचे पण मागं काही आहे आहेत जे फार निगेटिव्ह रिझल्ट आहेत. त्याच्यामुळं आपल्याला जी वर्ष आहेत प्रिपरेशनची त्या महत्त्वाची वर्ष असतात, ती कमीत कमी वर्षामध्ये, कमीत कमी एक वर्ष दोन वर्षात आपलं सिलेक्शन व्हायला पाहिजे. त्या दृष्टीने त्या वेळेच्या माध्यमातून तुमच्या स्कोरिंगच्या माध्यमातून ऑप्शनलची निवड करताना सगळे हे पॉईंट लक्षात ठेवा, त्याच्यानंतर ऑप्शनल निवडा. आपली समाजशास्त्र या विषयाची बॅच आपल्या लाईव्ह बॅच रेकॉर्डिंग असणार आहे त्याचे, ते आपली बॅच चालू होते बघा आपल्या उमया अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर. सरांशी संपर्क करा, पर्सनली मला संपर्क केला तरी चालेल आणि त्या माध्यमातून आपण चर्चा करत राहू. आपला कोर्स जो आहे तो तीन महिन्याचा टोटल कोर्स आहे. त्या तीन महिन्यामध्ये आपण सिलेबस कव्हर करणार आहे पूर्ण. आणि त्याच्या नोट्स ज्या आहेत त्या दोन्ही माध्यमाच्या, मराठी माध्यमाची वेगळी बॅच आहे, इंग्रजी माध्यमाची वेगळी बॅच आहे. त्या दोन्ही बॅचच्या नोट्स तुम्हाला सेपरेटली मिळतील आणि त्या नोट्सच्या माध्यमातून आणि मेंटरशिप जे आहे म्हणजे तुम्हाला जे काही इश्यू असतील, प्रॉब्लेम्स असतील ते साधारणपणे ते तुमचे सॉल्व्ह करून दिले जातील. आणि टेस्ट हे आपलं रेग्युलर असतील, म्हणजे एक आठवड्यामध्ये जे काय होईल त्याचं वीकली टेस्ट होतील, त्याचं इव्हॅल्युशन होईल. आणि मेंटरशिप जे आहे ते तुम्हाला जोपर्यंत तुम्ही प्रिपरेशन करताय तोपर्यंत तुम्हाला त्या संदर्भात गायडन्स देण्याचं काम, म्हणजे काय अडचण आली त्याच्यामध्ये आपण चर्चा करत राहण्याचं काम आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून आणि सरांच्या माध्यमातून आपण हे कंटिन्यू करू. आपली बॅच लॉन्च होते बघा, ज्यांना समाजशास्त्र हा ऑप्शनल घ्यायचा आहे त्यांनी आपल्या बॅचला <clears throat> join करा, लवकरात लवकर करा. एम पी एस सी करणाऱ्यासाठी ही सुवर्ण संधी आहे बा. आत्ताच ऑप्शनल चालू करा, ऑप्शनल संपवा, त्याच्यावर कंट्रोल घ्या. या संदर्भात आपण वेळोवेळी चर्चा करत राहू. Thank you all for the joining. आपण या माध्यमातून सर्वांशी बोलत राहू, चर्चा करत राहू आणि कंटिन्यू करत राहू. हा साधारणपणे ऑप्शनल कसा निवडावा या संदर्भातला व्हिडिओ होता. Thank you all for the joining. Thanks a lot.